1 BHKचं मैदान आहे आणि आता 1 BHK मैदानाची तयारी कशी चालू आहे, सुंदर अशी तयारी चालू आहे आणि सर्जाची आजच आपण त्या संदर्भात पोहणी सुद्धा टाकलेली आहे, कारण 2-3 दिवस अगोदर मैदानाच्या जर आपण पोहणी टाकली तर सर्जाचा परफॉर्मन्स वाढतो हे आपल्याला माहिती आहे, म्हणून सर्जाला आपण पोहणी टाकलेली आहे आणि आता गोट्यावर बैल आराम करत आहे. 17 तारखेला सर्जा कोणासोबत पळणार? आता 17 तारखेचा पैरा कोणासोबत आहे हे तर मी आता लगेच तुम्हाला सांगणार नाहीये, मात्र 17 तारखेनंतर येणाऱ्या मैदानामध्ये सर्जा आणि बकासुर हे नक्कीच एकत्र पळतील. त्या संदर्भात माझं व्यक्तिगतरित्या वैभव साळुंके, मोहिल शेडधुमाळ, त्यांचे मामा यांच्याशी सुद्धा चर्चा झालेली आहे. आमचे मित्र सहकारी आणि खऱ्या अर्थानं आमच्या वैचारिक वादाचे आमचे कट्टर विरोधक असं म्हटलं तरी चालेल, तर मैदान रिपोर्टर वाल्यांनी आज मोहिलचे मामा यांची मुलाखत घेतली. सुंदर अशी मुलाखत होती, त्याच्यामध्ये सर्जा आणि बकासूरचे वाद मिटावेत याच्यासाठी त्यांना प्रयत्न केले, त्याबद्दल मी मैदान रिपोर्टर तुषार धुमाळे यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण अशा पद्धतीची माणसं आहेत की कुठं ना कुठं तरी एक पॉझिटिव्ह दृष्टिकोन घेऊन गेली. काही गोष्टी असतात बघा, आता सगळीच व्यक्ती पॉझिटिव्ह दाखवत नाहीत, निगेटिव्ह दाखवू शकत नाहीत किंवा पॉझिटिव्ह, पण काही ना काहीतरी त्यांना चांगलं दाखवण्याचा प्रयत्न केला. याबद्दल प्रथमतः मी आमचे मैदान रिपोर्टर यांचं आभार व्यक्त करतो आणि नक्कीच तुम्हाला बकासूर आणि सर्जा आणि विठ्ठल नाना हे त्रिकूट लवकरच मैदानात दिसेल. आता 17 तारखेच्या मैदानाबाबत बोलायचं झालं तर संभावित पैरे काय असतील, मी सर्जाचा पण पैरा शेवट सांगणार आहे. सर्जाचा पैरा आणि बकासूरचा पैरा मी शेवट सांगेल, पण संभावित पैरे जे मला असं वाटतंय माझ्या माहितीनुसार 17 तारखेला 1 BHKचं मैदान होतंय. नोंदणी खूप कमी झाली आहे, माझ्या माहितीनुसार 50 ते 60 जणांचीच नोंदणी झालेली आहे. तर नोंदणीसाठी त्यांनी आयोजन असेल. पहिला पैरा मी सांगतो सर्जाचाच, आपला सर्जा पळणार आहे फाजीलराव सोबत. फाजीलराव सुद्धा खूप चांगला बैल आहे. सांगोला मैदानामध्ये आपण 2 नंबर केला होता, त्या मैदानात सुंदर गाडी पळाली होती, तीच गाडी 17 तारखेला पळणार आहे. आता बाकीच्या बैलांचे पैरे हे मला माहित नाहीत, पण हा फक्त माझा अंदाज आहे, हा फक्त आणि फक्त अंदाज आहे. तर बकासूर पळू शकतो, बकासूर पळू शकतो सातारा एक्सप्रेस बलमासोबत, आणि सातारा एक्सप्रेस बलमासोबत नाही पळाला तर तो बावऱ्यासोबत पळू शकतो. आणि मग तुम्हाला प्रश्न पडेल की बलमा कोणासोबत पळेल, तर बलमा सरदारबर पळू शकतो. मग असं होऊ शकतो, सातारा एक्सप्रेस बलमाबर बकासूर जर पळाला तर मग तो पायरा होईल आणि जर बलमाबर नाही पळला तर तो बावऱ्याबर पळेल आणि बावऱ्या बकासूर सोबत नाही पळाला तर यदा कदाचित जर मथुर आला तर मथुर सोबत बावऱ्या पळू शकतो. त्याच्यामुळं बकासूर हा बलमा सोबतच पळण्याची दाट शक्यता आहे. मात्र बलमा सोबत नाही पळाला तर बकासूर बावऱ्यासोबत पळेल आणि बकासूर बावऱ्या जर पळाले तर बलमा आणि सरदार पळतील असं माझा अंदाज आहे. तिसरा पायरा आहे कॉकटेल. पिंटू शेट मोडक यांचा खूप चांगल्या पद्धतीचा नामांकित असा कॉकटेल पळेल, पिस्टन सोबत पळू शकतो. कॉकटेल पळेल पिस्टन सोबत. कॉकटेल आणि पिस्टन ही गाडी चांगली पळते. पुढचा पायरा माझ्या अंदाजानं आहे तो म्हणजे शिरसवडीचे रायफल. सध्या तुफान फॉर्म मध्ये असलेला हा बैल, दोन्ही खांदी बाहेरून पळणारा बैल की तेवढ्याच ताकदीनं गाडी ओढतोय आजकाल आणि खूप चांगल्या पद्धतीने पळतोय. तर शिरसवडीची रायफल पळू शकते MM नानांच्या राजाबर, MM नानांच्या राजाबर. तर शिरसवडीची रायफल आणि MM नानाचा राजा पळेल. पुढचा पायरा आहे तो म्हणजे घरणिकीचा राजा. आता घरणिकीचा राजाचा पायरा कोणासोबत असू शकतो? कारण घरणिकीचा राजा हरण्यावर पळेल. द्वारलीचा हरण्या आणि घरणिकीचा राजा हीच गाडी पळेल. मात्र जर वेगळं काही उलट सुलट झालं तर घरणिकीचा राजा हा जीवन डायव्हरच्या सुंदरबर पण पळू शकतो. आणि मग प्रश्न पडेल हरण्या कोणासोबत पळेल? मग हरण्या आणि बलमाची गाडी एखाद्या वेळेस पळू शकते आणि बकासूर आणि बावऱ्या पळू शकतो. म्हणजे असे खूप वेगळी समीकरण आहेत. त्याच्यामुळे जर आपण विचार केला हरण्या आणि जर घरणिकीचा राजा पळाले, हरण्या आणि घरणिकीचा राजा पळाले तर तीच गाडी पळेल. मात्र हरण्या आणि घरणिकीचा राजा नाही पळाला तर हरण्या जीवन डायव्हर यांच्या सुंदरबर पण पळू शकतो. जीवन डायव्हर यांच्या सुंदरबर पण पळू शकतो. त्याच्यामुळे ती गाडी सुद्धा चांगली पळेल. पुढचा प्रश्न आहे की दुसरा बैल शिरसवडीचे रायफल. आता शिरसवडीचे रायफल कोणासोबत पळणार आहे? तर MM नानाच्या राजासोबत. अजून महाराष्ट्रातला पुढचा बैल आहे जो बैल म्हणजे ज्या संदर्भात आपण बोलायचं झालं तर दुसरा कोणता पायरा राहतोय? हा पैलवान, जो शिरसवडीच्या रायफल सोबत 32 शिराळा मैदानात पळाला होता, तर तो बैल तर तो शंभूभर पळू शकतो. तो बैल कोणासोबत पळू शकतो? शंभूभर पळू शकतो. त्याच्यानंतर अजून आपला लाडका सुंदर, सगळ्यांना माहिती आहे कोणासोबत पळणार आहे, तर आपला सुंदर पळणार आहे वरदान 50-50 भर. त्याच्यामुळे सुंदर आणि वरदान ही गाडी सुद्धा एक चांगल्या पद्धतीनं पळेल. त्याच्यामुळं अशा पद्धतीनं मोठ्या गाड्यांचं ही जी मोठी म्हणजे चांगली नामांकित स्पीडची गाडी आहे तर त्या गाड्या पळतील.
ठाकूर पळू शकतो शारदा पाटील यांच्या लक्षासोबत, ठाकूर शारदा पाटील यांच्या लक्षासोबत पळू शकतो. म्हणजे चांगल्या पद्धतीचे पैरे तुम्हाला या. आणि जर जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर सुंदर जर घरणिकीच्या राजासोबत नाही पळाला तर तो साखऱ्यांच्या सुंदरवर पळू शकतो. त्याच्यामुळे सुंदर सुंदर ही गाडी सुद्धा तुम्हाला पाहायला मिळू शकते. त्याच्यामुळे खूप वेगळ्या पद्धतीचे पैरे झालेले आहेत आणि सगळे चांगल्या पद्धतीचे पैरे आहेत. बघूया काय होतंय काय नाही, कारण या मैदानात महाराष्ट्रातील सर्व नामांकित बैल येणार आहेत आणि सर्व नामांकित बैल येणार असल्यामुळं की खऱ्या अर्थानं जर नामांकित बैल येणार आहेत त्याच्यामुळं सगळे पैरे टॉपचेच होणार आहेत. गुरु आता गुरु आणि आपला सुंदर पळू शकतो, मांगडे तात्यांचा सुंदर आणि गुरु पळू शकतो, कारण ही सुद्धा गाडी खूप छान पळते, त्यामुळे सुंदर आणि गुरु पळतील. अशा पद्धतीने चांगल्या गाड्या येणार आहेत. नक्कीच जो चांगला पळेल तो विजेता होईल. त्याच्यामुळे सर्वांनी 17 तारखेच्या मैदानाला या मैदानाचा आनंद घ्या. आणि सबंध महाराष्ट्राचा जो प्रश्न होता की बकासूर आणि सर्जा कधी पळणार, तर लवकरच या 10-15 दिवसामध्ये तुम्हाला बकासूर, सर्जा आणि नाना हे त्रिकुट एकत्र मैदानात पाहायला दिसेल. त्याच्यानंतर आपल्या सुंदर सोबत सुद्धा बकासूर तुम्हाला दिसेल, लवकरच दिसेल. त्याच्यामुळे सुंदर बकासूर, सर्जा बकासूर हे त्रिकूट तुम्हाला लवकरच मैदानात पाहायला मिळेल. तोपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.